नमस्कार मित्रांनो, Poultry Made Easy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण पोल्ट्री फार्म टाकतो त्यावेळेस आपण नवीन असतो, आपल्याला काही गोष्टींचा अनुभव नसतो. आपण बऱ्याच जणांना विचारतो, पण कधी कधी आपल्याला योग्य मार्गदर्शन भेटत नाही, त्यामुळं काही आपल्याकडनं चुका होतात. आणि माझ्याकडनं झालेली अशीच एक चुकी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही हा खालचा शेडचा फ्लोअर बघत आहात, कशा प्रकारे उंदरांनी आणि घुशींनी बिळं करून ह्या खालच्या फ्लोअरची अवस्था केलेली आहे. ज्यावेळेस उंदरं घुशी बिळं करतात, जास्त होतात, त्यावेळेस हा जो खालचा गॅप असतो हा एकदम कमी होऊन जातो आणि कमी झाल्यामुळं खालचं खत काढायला आपल्याला खूप अडचण येते. आणि अजून एक होतं की जी लिटर असते ती व्यवस्थित वाळत नाही, कारण जास्त जागा नसल्यामुळे व्हेंटिलेशन राहत नाही, हवा तिथनं जास्त येत जात नाही, म्हणून अमोनिया वगैरे सर्वत्र शेडमध्ये पसरतो. हा एक याचा ड्रॉबॅक आहे. आणि मित्रांनो, अजून एक ड्रॉबॅक म्हणजे याने उंदरं आणि घुशी इतक्या प्रमाणात वाढून जातात की ते आपले अंडेही नेतात. हो मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटेल, पण जवळपास 2-3 ट्रे रोज हे उंदरं घुशी गायब करायचे. त्यासाठी मला एक वेगळं नियोजन करावं लागलं. ते मी तुम्हाला एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल की असा प्रॉब्लेम आल्यावर मी काय केलं होतं म्हणून. पण मित्रांनो, प्रायमरी गोष्ट हीच आहे की ज्यावेळेस पण आपण शेडचं काम करतो त्यावेळेस गोबा हा मस्ट आहे. गोबा आपण केलाच पाहिजे शेडमध्ये. बरेचसे लोकं म्हणतात की लिटर ओलं राहतं, जास्त वास पसरतो, असं काही नसतं मित्रांनो. गोबा मस्त आहे. ज्यावेळेस आपण स्टार्टिंगला शेड करतो, गोबा करा म्हणजे कराच. आता यावर उपाय म्हणून हे तुम्ही जे शेड बघत आहात माझं, हे 3720 पक्ष्यांचं शेड आहे. हे मला वाढवून 6000चं करायचं आहे. म्हणून आता हे सगळं म्हणजे ह्या सगळ्या केजेस वगैरे बाहेर काढून आपण एक इथे गोबा करणार आहोत. आणि शेडचं काम झालं, रिनोव्हेशन झालं की मी तुम्हाला परत एक व्हिडिओ बनवून दाखवणारच आहे. तुर्तास थांबतो. असे तुमचे काही अनुभव असतील मित्रांनो तर मलाही सांगा, मलाही बाकी शेतकऱ्यांना सांगायला मोटिवेशन मिळेल आणि बाकी लोकांनाही कळेल की काय काय असल्या चुका असतात ज्या आपण स्टार्टिंग फेजमध्ये करू नये, जेणेकरून त्यांचंही नुकसान होणार नाही. तुम्ही सर्व अनुभवी लोक आहात, म्हणून या चॅनलवरती आपण काही तुमच्या अनुभवातून, काही माझ्या अनुभवातून खूप गोष्टी शेअर करणार आहोत, खूप गोष्टी डिस्कस करणार आहोत, जेणेकरून आपणा सर्वांना पोल्ट्री फार्मिंग सोपं होईल आणि ज्यांना नवीन पोल्ट्री फार्मिंग सुरू करायची आहे त्यांच्यासाठीही हे मोलाचं मार्गदर्शन ठरू शकेल. म्हणूनच मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.